श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे अतिशय सुंदर, इतका सुंदर अनुभव, पण तो अनुभव बराच बरेच दिवस झाला माझ्याकडे येऊन, पण माझी धाडस होत नव्हती हा अनुभव शेअर करायला. इतक्या सुंदर रीतीनं हा अनुभव मांडलेला आहे लेखकाने. पण तो अनुभव मला असं वाटत होतं की माझी तेवढी लायकी नाही आहे की हा अनुभव अगदी व्यवस्थितरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवेन, पण मी दोन चार वेळा वाचून घेतला, पण धाडस होत नव्हतं माझं. बरेच दिवस हा अनुभव आलेला आहे. दीप्तीनं पाठवलेला आहे हा अनुभव. खरंच तिचं खूप आभार. इतके सुंदर अनुभव वाचायला मिळणं हे नशिबाचं काम आहे. तर म्हणजे ज्या शब्दात माझ माझ्या थोड्याशा तोडक्या मोडक्या शब्दात मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवते, जर काय चुकलं त्याच्यात तर सॉरी. तर बघा, जांभेकर दादा आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. तर जांभेकर दादांचं तर ह्या लेखामध्ये लेखकांचं नाव माहीत नाही आहे, यात नाही आहे, पण त्यांचं जांभेकर दादांचं लेखकांनी इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. तर ते म्हणतात, म्हणजे ते वर्णन आधी मी वाचते आणि मग अनुभव सांगते. जांभेकर दादांचं त्यांनी असं वर्णन केलं आहे. जांभेकर दादा संपूर्ण हरिमंदिर परिवाराचे ज्येष्ठ गुरुबंधू. पांढरी शुभ्र दाढी, स्वच्छ फिकट सैलसर शर्ट आणि पायजमा, चेहऱ्यावर झळकणारं नैष्ठिक ब्रह्मचर्याचं विलक्षण तेज, बाकदार कोकणस्थी नाक, गुलाबी अंगकांती आणि ज्यातले भाव कधीच मला समजले नाहीत असे विलक्षण वेगळेच डोळे. आई असं सांगायच्या, आईने असं केलं, आई तेव्हा असं वागल्या, आई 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 या व्यतिरिक्त दुसरं काहीही न बोलणारी नेमनिष्ठ वाणी, हे सर्व पाहिल्यावर पितामह भीष्म असेच असावेत असं मला वाटायचं. इतकं सुंदर वर्णन केलं आहे त्यांनी जांभेकर दादांचं की जांभेकर दादांना न बघता सुद्धा जांभेकर दादां दादांचं चित्र असं समोर उभं राहिलं, अशा पद्धतीने वर्णन त्यांनी केलं आहे. तर त्या म्हण ते पुढं म्हणतात की ज्यावेळेला कर्जतला जांभेकर मंडळी जी होती ती आईंना सोडायची नाहीत, की तिथं हे चरित्रामध्ये वाचलेलं आहे आपण की आईंना सोडायची नाहीत, आईंचा प्रेमळ सहवास आपल्यालाच मिळावा असं म्हणून कर्जतहून ते त्यांना कुठं जाऊच द्यायची नाहीत, अडथळा करायची. पण एकदा कोणालाही न कळत पाच वर्ष वय असलेल्या बाळकृष्ण जांभेकर दादांना घेऊन आईंनी गाडीने दादर गाठलं. आणि लेखक म्हणतात त्या वयाच्या पाचव्या वर्षापासून आईंनी त्यांना मायापोष सॉरी मायापाश तोडण्याचा, त्याच्यानंतर वैराग्याचा आणि अलिप्ततेचा मार्ग लहान लहानग्या बाळकृष्णाला दाखवलेला होता. आणि दादांनी तो मार्ग आयुष्यभर आचरला. तो मार्ग त्या त्या मार्गावरून ते कधीही विचलित झाले नाहीत, इकडं तिकडं गेले नाहीत.
ज्याला एकदा एकदा मदलूर दादा लेखकांना म्हणाले की मदलूर दादा वगैरे आपण सगळी नावं चरित्रात वाचलेली आहेत, आपण जरी त्यांना बघितलेलं नसलं तरी तरी तर मदलूर दादा लेखकांना म्हणाले की ज्याप्रमाणे रामापुढं मारुती असतोय त्याप्रमा त्या त्याचप्रमाणे आईंच्या पुढं जांभेकर आहे. जर तू एखाद्या वेळेस त्याला नमस्कार करायला गेलास तर तो नमस्कार तर घेणार नाही, पण तुला चार शब्द मात्र ऐकवणार. तो काही पूजा करून घेणाऱ्यातला नाही आहे, तो विरक्त आहे, असं जांभेकर दादा सॉरी मदलूर दादा लेखकांना म्हणाले. तर खरंच आहे का हे बघायसाठी त्यांनी काय केलं, ब संध्याकाळचं भजन संपल्यावर ऑफिसच्या बाहेर टेबल खुर्ची टाकून दादा बसलेले असायचे, तिथं जाऊन नमस्कार त्यांना केला. त्यावेळेला दादा इतके चिडले आणि म्हणाले की राजकारणी आहेस का, राजकारण्यासारखा देखावा कशाला करतोयस नमस्काराचा, पाया पडायचं आहे तर आईंच्या पाया पडायचं, दूधच पाहिजे आहे तर गाईचा एक भाग म्हणून शेपटी पिळून दूध मिळणार आहे का, आज जा आधी आणि आईंच्या समाधीसमोर जाऊन चूक कबूल कर, साष्टांग नमस्कार घाल आणि ये, आणि उद्या प्रातस्मरणाच्या प्रातस्मरणाच्या भजनाला पेटी वाजवायला बस. मग त्यावेळेला ते लेखक म्हणतात की मला हसू आलं की ह्याला ओरडणं म्हणावं का प्रेम म्हणावं काय म्हणावं. तर ते पुढं म्हणतात की त्यांचं वागणं बघून माझ्या लक्षात आलं की आईंचा पार लागणं तर लांबच, पण आईंच्या परमभक्तांचा पारसुद्धा माझ्यासारख्यांना लागणार नाही. आणि नंतर ते अनुभव हे सांगतात की एकदा अशी गंमत घ घडली, ते म्हणतात की सद्गुरूंचं घर आहे असं समजून आपलं माहेरच आहे बेळगाव म्हणजे, आपलं आईंचं मंदिर म्हणजे आपलं माहेरच आहे, तर परवानगी न घेता कुठं बिघडतंय गेलं तर, असं म्हणून मी बेळगावला गेलो. अचानक मूल जर घरी आलं तर आई आईला आनंदच होणार ना, असं मला वाटलेलं, असं ते म्हणतात. मग ज्यावेळेला मी म मंदिरात गेलो त्यावेळेला ऑफिसमध्ये दादा बसले होते. त्यांनी हसून स्वागत केलं आणि विचारलं, पत्र न पाठवता कसा काय आलायस, सेवा प्रमुखांची चिठ्ठी आणलीस काय? त्यावेळेला ते म्हणाले की मी दादा आईंची आठवण आली म्हणून तसाच निघून आलो आहे आणि सेवा प्रमुखांना माहितीसुद्धा नाही आहे. त्यावेळेला त्यांचा मूड असा बदलला, ते एकदम जोरात म्हणाले की काय धर्म धर्मशाळा आहे काही, आणि भोजनाचे पुख्खे झोडायचे कुणी पण येऊन, असं आहे का इथं, काहीसुद्धा तुझी सोय होणार नाही, तुला कुठं राहायचं आहे तिकडे राजा, काय वाटेल ते कर जा. त्यावेळेला ते म्हणतात की लेखक म्हणतात माझी चूक होती, मी काहीच बोललो नाही, गपचूप जाऊन आईंच्या समोर उभ बसलो, म्हणजे बाहेर निवासस्थानाच्या समोर जाऊन बसलो आणि म्हणजे स सकाळी लवकर पोहोचले असतील. ते म्हणतात की ज पारोशानं मी जप करत बसलो, एक तास मस्त जप जप झाला. तोपर्यंत दादांनी एका सेवेकराला पाठवलं आणि सांगितलं की आंघोळ करून जप करत बस, पण भोजनाची आणि निवासाची मात्र काही तुझी व्यवस्था होणार नाही. आणि आणि हरिमंदिरात जेवढं सांगितलं जातं आहे तेवढंच करायचं.
हे आईंची शिकवण जी आहे ती पाळली गेली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. मग अन्न त्यांनी म्हणतात की अन्नपूर्ण गृहाकडे जाताना जे बंधूंसाठी टॉयलेट बाथरूम असतात तिथं जाऊन मी आंघोळ केली आणि पुन्हा नामस्मरणाला येऊन बसलो. एक तास मस्त नामस्मरणाची लय लागली, एक तास छान नामस्मरण झालं. पण नंतर मात्र भूक लागायला सुरुवात झाली असं ते म्हणतात. आणि मग मी आईंबरोबरच बोलायला सुरुवात केली. आईंना म्हटलं म्हणतात ते की आई, बेळगावात आल्यावर मी कधीही हरिमंदिरच्या बाहेरचं कधीच नाही खाल्लं, आज पण नाही खाणार. माझ्या परतीचं रिझर्वेशन जे आहे ते तीन दिवसानंतरचं आहे. तुम्ही ज्यावेळेला सिद्धाश्रमात होता त्यावेळेला आठ आठ दिवस उपवाशी राहत होता, तर मला इथं तीन दिवस उपाशी राहण्याची ताकद द्या असं मी बोलायला लागलो म्हणतात आईंच्या पुढं. आणि पण मला हरिमंदिरच्या बाहेर पाठवू नका एवढी विनंती करतोय असं मी आईंसो आईंसोबत बोलायला लागल्यावर त्यावेळेला म्हणजे माझं मनोगत त्या ते म्हणतात की मी फक्त आईंच्या पुढं मांडत होतो. मला अन्न नको आई, मी तुमच्या सहवासासाठी इथं आलो आहे असं ज्यावेळेला मी म्हणायला लागलो तोपर्यंत माझ्या पाठीवर कुणीतरी थाप मारली असं म्हणतात. आणि बघितलं तर दादा आलेले होते आणि दादा म्हणाले माझ्याबरोबर चल, आणि त्यांनी अन्नपूर्णागृहात त्यांना घेऊन गेले. स्वतः पण पोहे खाल्ले आणि त्यांना लेखकांना पण पोहे खायला दिले, त्यांच्याबरोबरच बसले. पण ज्या वेळेला त्यांच्या चेहऱ्यावर मात्र त्या ते म्हणतात चेहऱ्याकडे बघितल्यावर मात्र त्यांचे भाव पूर्ण निर्विकार होते, कुठलाही भाव नव्हता चेहऱ्यावर. मग पोहे खाल्ल्यावर मनात विचार आला की आता एवढे पोहे भरपूर आहेत पोटात, म्हणजे माझ्या अजून मला आता दोन तीन दिवस तरी मला खाई काही खायला नाही मिळालं तरी चालेल. आपल्याला पोट भरलेलं असलं की असंच वाटतंय की आता मला अजिबात लवकर जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण थोड्या वेळानं शरीर परत हे द्यायला लागते. तर तेवढ्यात काय झालं, दादा ऑफिसमध्ये येऊन भेट असं म्हणाले आणि निघून गेले. घाबरत घाबरत त्या लेखक म्हणतात मी की मी ऑफिसमध्ये गेलो आणि आता भरपूर फायरिंग होणार आहे हे म्हण म्हणून मनाची तयारी पण केलेली होती. दादा म्हणाले खुर्चीवर बस, आणि मग ते खुर्चीवर बसले. त्यावेळेला मात्र दादांचा स्वर मात्र मृदू होता असं ते म्हणतात. ते म्हणाले की मी शिपाई आहे इथला आणि आई आहेत फौजदार, तू फौजदाराकडे तक्रार घेऊन गेलास, त्यामुळं फौजदाराच्या आदेशाप्रमाणे मला वागावं लागतंय. हे घे म्हणून तीन दिवसांचं राहण्याचं आणि भोजनाचं कुपन त्यांनी लेखकांना दिलं. पण पुढं ते म्हणाले की आईंनी सांगितलंय म्हणून तुला देतोय, नाहीतर मी काय तुला राहू देणं देणार नव्हतो. आणि पुढं दादा असं म्हणाले की आईंचा निरोप आहे तुला की आईंच्या प्रेमानं तू नियम मोडून इथवर आलास, पण आईंवर प्रेम करणारे कोट्यानुकोटी जीव आहेत. सर्वांनी जर अशी आज्ञा मोडायला सुरुवात केली तर अव्यवस्था माजणार, अनाचार माजणार, म्हणून शिस्त मोडायची नाही. परमार्थ जर साधायचा असेल तर साधनेत शिस्त आणि मनात गुरूंचा धाक असला पाहिजे. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी, की जर खरंच आपल्याला ना साधना करायची आहे तर कुठंतरी गुरूंचा धाक की बाबा हा ह्या वेळेची उपासना आहे, तर भीती पाहिजे आईंची कुठंतरी की ह्या वेळेत माझी उपासना आहे, नाही मोडली पाहिजे बाबा, नाही बाबा झालं नाही पाहिजे असं. हा हे जे धाक आहे तो असला पाहिजे. आणि शिस्त मनाला व शरीराला ही शिस्त असली पाहिजे की ही वेळ आहे आपली भजनाची, तर त्या वेळेतच ही शिस्त आईनी हे सांगितलेलं आहे तर हे करायचं, आईनी हे नाही सांगितले तर नाही करायचं, ही शिस्त आपल्याला असली पाहिजे. हे आपल्यासाठी आई त्या आईनी समोर आणून ठेवलं आहे असं वाटलं मला. तर आईंच्या प्रेमाने व्याकुळ झालास, पुढं दा जांभेकर दादा म्हणाले की आईंच्या प्रेमानं व्याकुळ झालास की तुझ्या गावातल्या हरिमंदिरात ती जात जा, आई तिथंसुद्धा अशाच आहेत. इतके बोलून ते म्हणजे थांबले आणि ज्यावेळेला उठायला लागले, लेखक उठायला लागले, त्यावेळेला त्यांनी थांबवलं आणि म्हणाले मला नोकरी ज्यावेळेला लागलेली होती त्यावेळेला बोनस म्हणून पाच हजार रुपये मिळाला होता. पाच हजार रुपये मी आईंना अर्पण करण्याची इच्छा झाली म्हणून द्यायला गेलो. तेव्हा आई म्हणाल्या की डोंबिवलीत ज्यावेळेला मंदिराचं बांधकाम सुरू झालं आहे तिथं बांधकामाच्या सेवेत तुझे पैसे उपयोगाला आण. आणि डोंबिवलीचं मंदिर सिद्ध कलाकुटीर बांधून ज्यावेळेला पूर्ण झालं तेव्हा आईंनी स्वहस्तानं दत्तजयंतीला मंदिराचं उद्घाटन केलं. आणि त्याच्या सप्ताहाच्या वेळेला लेखक म्हणतात की जांभेकर दादा मंदिराच्या बाहेर उभे होते, म्हणजे मंदिराच्या मो बाहेर मोकळी जागा असताना तिथं जांभेकर दादा उभे होते आणि पूर्ण मंदिराच्या आकारात बाळकृष्ण जांभेकर दादांना पूर्ण मंदिराच्या आकारात आईंची एकदम भव्य अशी मूर्ती दिसलेली. आणि लेखक म्हणतात की हे सांगताना दादा एकदम वेगळ्याच भावविश्वात गेलेले होते. आणि संध्याकाळी ज्यावेळेला आईंनी जवळ बोलवलं जांभेकर दादांना आणि म्हणाले की बाळ्या, भजनाच्या वेळेला तू काय पाहिलंस? त्यावेळेला आईंना सगळं माहिती आहे हे कळलेलं होतं जांभेकर दादांना, अंतर्ज्ञानी आई सगळं जाणतात हे माहिती होतं. तरीसुद्धा भक्ताचा जो भाव आहे तो प्रकट करण्यासाठी, बोध करण्या बोध करण्यासाठी आई असं विचारायचं असं विचारायच्या असं ते म्हणतात.
तर त्यावेळेला जांभेकर दादा म्हणाले, आई मंदिराच्या कणाकणात भरून राहिलेलं तुमचं रूप मी बघितलं. असं वाटत होतं की तुमची सर्व लेकरं तुमच्या मांडीवर बसू बसून भजन म्हणायला लागलेले आहेत. त्यावेळेला आई खूप प्रसन्न हसल्या आणि म्हणाल्या, शाब्बास बाळ्या. तर त्यावेळेला हे सांगायचं होतं त्यांना की तुमच्या गावात जे पण मंदिर आहे ते बेळगाव म्हणजे आई तिथंही तेवढ्याच ताकदीनं आहेत, आई त्या तशाच स्वरूपात तिथं आहेत. न जा दादा लेखकांना म्हणाले की तुमच्या तुझ्या गावात जे मंदिर आहे ना ते दगडविटांची इमारत आहे असं समजू नको. तिथंसुद्धा आईंचा जिथं नित्यनेमानं त्रिकाळ उपासना जिथं जिथं चालता तिथं तिथं आई विशेष रूपानं निवास करतात. तिथं जाऊन प्रेमाचा लाभ घेत आनंदाने पराम परमार्थ साधून घे, असं जांभेकर दादा म्हणाले. आणि मग नंतर लेखक म्हणतात की दादांशी बऱ्याच वेळेला नंतर स संपर्क आला, क्वचित प्रसंगी वादसुद्धा झाला, पण आई सेवेने झपाटलेला आणि दुसऱ्यांना आईंच्या सेवेत गोवणारा हा महात्मा मात्र माझ्या कधीच विस्मृतीत जाणार नाही, असं ते म्हणतात. श्रीकृष्णाला तत्वरूपाने जाणणारा उद्धव जितका श्रेष्ठ तितकाच श्रीकृष्णाला श्रीराम रूपात प्रकट व्हायला लावणारा हनुमंतही तितकाच श्रेष्ठ. मदलूर दादा परमपूज्य आईंचा उद्धव आणि आईंचा हनुमंत म्हणजे श्री जांभे जांभेकर दादा असं ते म्हणतात. तर चौदा वर्षापूर्वी म्हण भाद्रपद कृष्ण एकादशी म्हणजे चातुर्मासाच्या सहाव्या एकादशीच्या दिवशी जांभेकर दादा आईमय झाले. आणि लेखक म्हणतात की एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्यानं जे वापरलेल्या वस्तू वगैरे असतात त्याची आवराआवर करायला कितीतरी दिवस लागतात, पण दादांनी मागं जे ठेवलेलं होतं ते फक्त होतं की दोन जोडी कपडे, जपमा जपाचं आसन आणि उदंड सेवा कार्य करून न संपणारं असं अक्षय पुण्य दे दादांनी मागं ठेवलेलं होतं. तर लेखक म्हणतात की देवा मलाही असाच संन्यासी कर. आठवणींचा कल्लोळ रोज उठतो, पण त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा लेखन प्रपंच घडला. दादा आज मात्र राजकारण्यासारखा नाही, खरा खरा मनापासून नमस्कार करतोय, एवढा नमस्कार स्वीकारा. तर हा अनुभव ज्यावेळेला मी वाचला त्यावेळेला मला वाटत नव्हतं की मी तेवढ्या ताकदीनिशी ज जितक्या ताकदीनिशी हा अनुभव मांडलेला आहे तर तेवढ्या ताकदीनिशी मी तुमच्यापर्यंत पोचवू शकेन असं मला वाटत नव्हतं. त्यामुळं बराच वेळ आणि हा अनुभवसुद्धा मी तयार करायला बसले त्यावेळेला चार पाच वेळा तरी तो डिलीट केला आहे, नाही व्यवस्थित झाला असं असं हे होऊन डिलीट केला आहे आणि आत्ता तो अनुभव झालेला आहे कंप्लीट.
क म्हणजे माझ्या लायकीप्रमाणे मी ते तुमच्यापर्यंत मांडलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.